नमस्कार. आपल्या कमेंट्समध्ये एक प्रश्न विचारण्यात आला आहे की दिवाणी दावा दाखल करताना वकिलाला कुलमुखत्यारपत्र द्यावं लागतं का? त्यांच्या वकिलांकडनं त्यांना असं सांगण्यात आलं आहे की तुम्ही कुलमुखत्यारपत्र द्या म्हणजे तुम्हाला वारंवार यायला लागणार नाही. आता कुलमुखत्यारपत्र, वकीलपत्र, कुलमुखत्यार आणि वकील ह्या सगळ्या गोष्टी आणि त्यातला भेद आधी आपण नीट समजून घेतला पाहिजे. आता कुलमुखत्यार पत्राद्वारे ज्या व्यक्तीची नेमणूक होते त्याला म्हणतात कुलमुखत्यार, आणि वकील पत्राद्वारे तुम्ही ज्या वकिलाची नेमणूक करता त्याला म्हणतात वकील. आणि कुलमुखत्यार आणि वकील या दोघांच्याही भूमिका पूर्णतः स्वतंत्र आणि भिन्न आहेत. कुलमुखत्यार म्हणजे त्या व्यक्तीला तुम्ही त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये ज्या गोष्टी करण्याचे अधिकार दिलेले आहेत त्या गोष्टी तो तुमच्या वतीने तुम्हाला न विचारता किंवा परस्पर करू शकतो. तर वकीलपत्र म्हणजे तुमचं जे काही प्रकरण असेल, जो काही दावा असेल तो तुमच्या वतीने वकील म्हणून चालवण्याचे अधिकार देणारा कागद म्हणजे वकीलपत्र. वकीलपत्राने एखादी व्यक्ती एखाद्या पक्षकाराचा केवळ वकील म्हणून काम करू शकते. त्या व्यक्तीतर्फे कोणतेही निर्णय घेण्याचा अधिकार वकिलांना नसतो. म्हणूनच बहुतांश वेळेला जेव्हा विविध अर्ज, जबाब, दावा, कैफियत इत्यादी दाखल केलं जातं तेव्हा त्याच्याबरोबर त्या तेव्हा त्यात नुसती वकिलाची सही नसते, तर त्यावर पक्षकारांची सही, त्यांचं सत सत्यप्रतिज्ञापत्र सुद्धा जोडण्यात येतं. कारण ते करण्याकरता वकिलांनी मदत केली असली तरी अंतिमतः त्याच्यावर सही करणं ही पक्षकाराचीच जबाबदारी आहे. आणि जोवर पक्षकाराची सही न्यायालयीन कागदांवर होत नाही तोवर त्या कागदपत्रांना विशेष अर्थ प्राप्त होत नाही. म्हणून एक तर नक्की की वकील म्हणून काम करण्याकरता कुलमुखत्यारपत्र अजिबात आवश्यक नसतं. एखाद्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला फक्त वकील म्हणून तुमचं काम करायचं आहे त्या व्यक्तीला कुलमुखत्यारपत्राची अजिबात आवश्यकता नाही. आता गेले पंधरा सोळा वर्ष मी वकिली करतो आहे, माझ्याकडे अनेक प्रकरणं आहेत, नवीन नवीन रोज येत असतात, पण आजपर्यंत मी कोणत्याही पक्षकाराची power of attorney किंवा कुलमुखत्यारपत्र माझ्या नावे घेतलेलं नाही. आता काही वेळेला असं असतं की पक्षकार परगावी असतात, नोकरीधंद्यानिमित्त फिरतीवर असतात, त्यांना रोजच्या रोज न्यायालयात येणं, हजर राहणं जमतं असं नाही.
विशेषतः जर काही पक्षकार परगावी असतील, परदेशी असतील, तर त्यांचा इथला जो कोणी नातेवाईक आहे त्याच्या नावाने आम्ही कुलमुखत्यार घेतो आणि मग ते दोन आपसात जे काही निर्णय करायचा ते करून त्याच्या सहीने आम्ही कोर्टाचं सगळं कामकाज पार पाडतो. पण पक्षकाराचं थेट कुलमुखत्यारपत्र वकिलांनी घेणं हे नैतिकतेच्या दृष्टीने किमान मला तरी पटत नाही. कारण वकिलाचं मर्यादित काम हे तुम्हाला कायदेशीर सल्ला देणं, तुम्हाला मार्गदर्शन करणं एवढ्यापुरतंच मर्यादित आहे. पक्षकाराला सगळ्या गोष्टींची जाणीव करून देणं, सगळ्या गोष्टींचे बरे वाईट काय काय परिणाम होऊ शकतात याची कल्पना देणं एवढा मर्यादित जबाबदारीचा भाग वकिलांवर असतो. पक्षकारांच्या वतीने वकिलांनी निर्णय घेणं हे अपेक्षित नाही, नैतिकदृष्ट्या योग्य नाही आणि किमान मला तरी ते पटण्यासारखं नाही. म्हणून कायद्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर वकील म्हणून काम करण्याकरता कोणत्याही व्यक्तीकडनं कुलमुखत्यारपत्र घेण्याची आवश्यकता अजिबात नाही. हा, आता एखाद्या व्यक्तीला तुमच्या वतीने सगळे निर्णय घ्यायचा अधिकार हवे असतील किंवा ठराविक निर्णय घ्यायचे अधिकार हवे असतील तर मात्र त्याच्याकरता तसं कुलमुखत्यारपत्र गरजेचं पडेल. साहजिकच जेव्हा तुमचा वकील तुमच्याकडे कुलमुखत्यारपत्र मागतोय याचा अर्थच असा की त्या वकिलाला वकिली चौकट जी आहे ती ओलांडून काही अधिकची कामं करायची किंवा तुम्हाला सेवा देण्याची इच्छा त्याला आहे. आता तुम्हाला जे निर्णय घ्यायचे आहेत किंवा जे निर्णय अंतिमतः तुम्ही घेणं अपेक्षित आहे ते निर्णय वकिलाला घेण्याची सूट देणं हे योग्य आहे का? ते तुम्हाला चालणार आहे का? त्यांनी तुमच्या अपरोक्ष किंवा तुमच्या तुम्ही दिलेल्या अधिकाराचा वापर करून जे काही निर्णय तो घेईल ते तुमच्यावर बंधनकारक असतील हे तुम्हाला मान्य आहे का? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आधी झाला पाहिजे. कारण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे वकील म्हणून काम करण्याकरता कुलमुखत्यारपत्र लागत नाही, त्याला वकीलपत्र पुरेसं असतं. म्हणून पहिला प्रश्न असा विचारा की तुम्हाला कुलमुखत्यारपत्र नक्की कशा करता हवंय, मग त्यात तुम्हाला काय काय अपेक्षित आहे, तुम्ही माझ्या वतीने काय काय करायची तुमची इच्छा आहे, आणि ते जर तुम्हाला सुद्धा मान्य असेल, तुमचा तेवढा विश्वास असेल आणि तुम्ही तेवढे अधिकार द्यायला तयार असाल तर तुम्ही कुलमुखत्यारपत्र देऊ शकता. कुलमुखत्यारपत्र वकिलाला देऊच नाहीये अशीही काही कायदेशीर तरतूद आपल्याकडे नाही.
पण वकिलीच्या दृष्टीने नैतिक दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर त्याने वकिल म्हणून काम करणं, वकिलीच्या चौकटीत काम करणं, तुम्हाला सल्ला मार्गदर्शन देणं, सगळ्या गोष्टींची तुम्हाला जाणीव करून देणं एवढं मर्यादित काम त्याचं आहे. तुमच्यातर्फे निर्णय घेणं हे वकिलांचं काम नाही. त्यामुळे तुम्ही जर तुमच्यातर्फे निर्णय घेण्याची जबाबदारी आणि अधिकार वकिलाला देणार असाल तर कुलमुखत्यारपत्र द्या. पण तुम्हाला जर असे अधिकार आणि जबाबदारी द्यायचीच नसेल तर कुलमुखत्यारपत्र अजिबात देऊ नका. तुम्ही कुलमुखत्यारपत्र न दिल्याने वकिलाला वकिल म्हणून काम करण्यात कोणत्याही अडचणी कधीही येणार नाहीत हे निश्चित. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.